विघ्नहर देवस्थान या देवस्थान म्हणजे बायोगॅस या प्रकल्पाचा शुभारंभ व त्याचप्रकारे आपल्या या विद्यालयामध्ये संगीत विभागाच्या विद्यालयाच्या प्रसंगी उपस्थित उद्घाटन प्रसंगी उपस्थित असणाऱ्या या आपल्या राज्याच्या मंत्री नामदार आदितीताई तटकरे, त्याचप्रमाणे कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं अशा आपल्या या जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते लाडके आमदार सन्मान्य अतुलदादा बेनके साहेब, कार्यक्रमाला उपस्थित असणारे सन्मान्य चेअरमन शेरकर साहेब, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असणारे सर्वच अतिथीगण, सर्व आपल्या विघ्नहर देवस्थानचे सर्व विश्वस्त मंडळी, सर्व महिला भगिनी ज्यांच्या पुढाकारातनं आज तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आहोत, असे देवस्थानचे अध्यक्ष गणेश भाऊ, सर्व आमचे या शाळेतील सर्व शिक्षक, सर्व शिक्षिका, सर्व विद्यार्थी बंधू भगिनी, सर्व पत्रकार बांधव, आज आपल्याकडं एक वेगळा कार्यक्रम मगाशीच कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की बायोगॅसच्या बाबतीमध्ये एक तो प्रकल्प कसा महत्त्वाचा आहे, गरजेचा आहे आणि त्याची जनजागृती ही प्रत्येक अगदी वर्गा प्रत्येक वर्गामध्ये झाली पाहिजे. अगदी बालमुलांपासून त्याची माहिती आणि त्याचे फायदे हे आपल्या प्रत्येकाला माहिती असले पाहिजेत. म्हणून थोडक्यामध्ये त्यांनी आपल्यासमोर या प्रकल्पाचे एक कसा फायदा आपल्याला होऊ शकतो, हे जागतिक तापमान कसं वाढत चाललं आणि त्याच्या माध्यमातून अगदी देशाच्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये त्यांनी प्रकल्प सुरू केले आणि त्याच्या बाबतीमधला एक वेगळा राष्ट्रपती पुरस्कार देखील त्यांच्या कंपनीला खरं तर त्याच्याबद्दल काम करत असताना प्राप्त झालेला आहे. अशाच प्रकारे गेल्या काही वर्षांपूर्वी, अगदी वीस पंचवीस वर्षापूर्वी सोलार पॉवर प्रोजेक्टच्या बाबतीत देखील तशी परिस्थिती होती की सोलार पॉवर प्रोजेक्ट याच्यावरती फार काही लक्ष केंद्रित करण्याकरता कोणालाही आवश्यकता वाटत नव्हती. आणि म्हणून जसं पंच्याण्णव पर्यंत हा महाराष्ट्र राज्य बाहेरच्या राज्यांना, गुजरात सारख्या राज्याला वीज पुरवठा करायचा आणि नंतर मग पंच्याण्णवच्या नंतरच्या काळामध्ये आपल्याकडं शहरीकरण वाढत गेलं, उद्योग व्यवसाय वाढत गेले, त्याच्यातनं विजेचा तुटवडा हा आपल्याला जाणवायला लागला आणि नंतर मग महाराष्ट्रामध्ये कुठेतरी या सोलार पॉवर प्रोजेक्टच्या बाबतीमध्ये एक निर्मिती होण्याकरता सुरुवात झाली. आणि नंतर पंच्याण्णवच्या नंतर अशी परिस्थिती झाली अतुल दादा की बाहेरच्या राज्यातून आपल्याला वीज विकत घ्यावी लागली आणि बरेच वर्ष आपण ते देखील करत होतो. आणि म्हणून आज आपल्याकडे देखील आपल्याला या सगळ्या बाबतीमध्ये काम करत असताना बायोगॅस प्रकल्प याच्यामध्ये खरं तर प्रत्येक देवस्थान याचा पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे, महाराष्ट्रामध्येच नाही तर देशामध्ये देखील आहे. आणि म्हणून जिथे जिथे देवस्थान असतात त्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यातून पर्यटक येत असतात, दर्शनाकरता भाविक गण येत असतात. आणि आपलं खरं तर तालुका जुन्नर तालुका हा अगदी छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असल्यामुळं एक महाराष्ट्र आणि देशाला एक वेगळी दिशा देणारा तालुका म्हणून याची ओळख ही संपूर्ण भारत देशामध्ये आहे. आणि मग या ठिकाणी असणारं जुन्नर तालुक्यातलं एक अष्टविनायकांपैकी एक देवस्थान की जे आज अष्टविनायकमध्ये आपण जर फिरलो, आता बरीच मंडळी अष्टविनायक यात्रा करत असतात. आता अष्टविनायक यात्रा देखील दोन प्रकारचे असतात गणेश भाऊ. दोन प्रकार म्हणजे कसे, आमच्याकडे म्हणत असतो, आमच्याकडे कोणी असं मनुष्य आला, बेनके साहेब, काही काही लोक म्हणतात हे अष्टविनायक करून आला. अष्टविनायक म्हणजे आमच्याकडे ते असं म्हणतात की म्हणजे सकाळपासून ते सगळे पुढारी पालथे घालून आला, त्याला अष्टविनायक आमच्याकडे लोक म्हणत असतात. म्हणजे सकाळी एका गाडीत, दुपारी एका बरोबर जेवायला आणि रात्रीची मग बैठक एखाद्या बरोबर, त्याला आमच्याकडे ते अष्टविनायक म्हणत असतात. आणि म्हणून ह्या हे अष्टविनायक आहे बरोबर सचिनजी, पण ह्या आपल्या जे अष्टविनायक जे जे लोक करून येतात तर त्याच्यामध्ये आपण जर विचारलं की सगळ्यात चांगलं देवस्थान कुठलं तुम्हाला वाटलं, तर मी अभिमानाने सांगेन गणेश भाऊ की या अष्टविनायकामध्ये आपलं जुन्नर तालुक्यातलं आपलं ओझरचं गणपती देवस्थान हे एक नंबरचं देवस्थान हे आपल्याला अष्टविनायकामध्ये पाहायला मिळतं. तुमच्याकडे तर कोकणामध्ये देखील दोन गणपती आहेत, पण त्याच्यापेक्षा तुम्हाला सांगतो आमचं हे जुन्नरचं ओझरचं देवस्थान हे अत्यंत चांगल्या प्रकारे सगळ्या सुखसुविधा असणारं देवस्थान आहे. आणि म्हणून ही सगळी विश्वस्त मंडळी ही सातत्याने प्रयत्नशील असते की काही ना काही आपल्याला चांगल्या सुविधा ह्या येणाऱ्या प्रत्येक भाविक वर्गाला द्यायच्या, प्रत्येक येणाऱ्या पर्यटकाला आपलं गाव, आपला तालुका हा एक वेगळा वाटला पाहिजे, आकर्षक वाटला पाहिजे, इथे स्वच्छते बाबतीमध्ये चांगल्या सुविधा असल्या पाहिजेत. ही सगळी बारकाईने लक्ष देणारी टीम या ठिकाणी कार्यरत असते. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी कुठेही म्हणजे आपण कुठलीही चोरी होणार नाही, कुठला अनुचित प्रकार घडणार नाही, याच्याकरता देखील अगदी प्रत्येक छोट्या छोट्या कानाकोपऱ्यामध्ये देखील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची व्यवस्था या सगळ्या मंडळींनी केली आहे. इथं चित्रपट शूटिंग देखील म्हणजे मोठे मोठे सिने कलाकार इथं दोन दोन तीन तीन महिने या देवस्थानच्या गेस्ट हाऊसमध्ये राहतात. म्हणजे इतक्या चांगल्या प्रकारे या गावामध्ये देखील कुठेही ते मंडळी संध्याकाळी जर फिरत असतील तर त्यांना डिस्टर्ब करण्यास एखादा व्यक्ती जात नाही. म्हणजे इतकं शिस्त पालन या गावकरी मंडळींनी खरं तर पाळलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये या गावाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जसं आपण बिबट सफारीचं सांगितलं, बिबट केंद्राचं सांगितलं, याच्यामध्ये खरं तर मगाशीच आपण बेनके साहेबांनी देखील सांगितलं की आता अजितदादांनी मंत्रिमंडळामध्ये त्या केंद्राला देखील मोठी रक्कम ही कॅबिनेटमध्ये मंजूर केली आहे. आणि निश्चित त्या माध्यमातून खरं तर जसं आमदार साहेबांनी सांगितलं तसं आपण सगळ्या मंडळींनी खरं तर इथून पुढच्या काळामध्ये गणेश भाऊ अजितदादा हे महाराष्ट्राचं एक विकासाभूमिक नेतृत्व आहे. त्या महाराष्ट्राला त्यांनी नेहमीच एक वेगळ्या चांगल्या विकासाच्या दिशेनं एक नेण्याचा प्रयत्न अजितदादांनी त्यांना मंत्रिमंडळामध्ये जशी संधी मिळत गेली तर त्या कार्यकाळापासून त्यांनी केला आहे. मग ते शिक्षण क्षेत्रातलं असो, ते बँकिंग क्षेत्रामधलं असो, कृषी क्षेत्रामधला असो, उद्योग क्षेत्रामधला असो, वीज निर्मितीच्या बाबतीमधला असो, या प्रत्येक क्षेत्रामधला अजितदादाचा अनुभव एक मोठा अनुभव आहे. आणि म्हणून कुठेतरी आज त्याच माध्यमातून आज कुठेतरी आपल्यापर्यंत जसं अतुल दादांच्या माध्यमातून वेगवेगळा निधी येतोय, तर खरं तर पुढच्या काळामध्ये तुम्ही सगळ्या मंडळींनी या पुढच्या काळामध्ये कुठेतरी अतुल दादांचे हात बळकट करण्याकरता खरं तर ही सगळी तुमची जी ताकद असती त्यांच्या पाठीमागे उभा केली पाहिजे, की ज्याच्यातनं जसं त्यांनी सांगितलं की त्या भविष्यात काय काय करायचं. आणि अजितदादांकडे खरं तर अर्थ खातं आहे आणि अजितदादाचं कुठलंही काम असलं, कुठल्याही गावाचा प्रश्न असला की ते विचारत असतात की त्या गावातून आपल्या माणसाला किती मतं मिळाले आहेत, आणि म्हणून ते जर आपल्याला मतं जर भेटले तर निश्चित मतापेक्षाही दहापट निधी या आपल्या गावाला दिल्याशिवाय अजितदादा थांबणार नाही, असा विश्वास या ठिकाणी खरं तर मी या निमित्तानं व्यक्त करतो. त्यामुळे आपण सगळ्यांनी या माध्यमातून एक संधी असते, कार्यक्रम म्हटलं कुठलाही एखादा वेगळा विषय म्हटलं तरी संधी असते आणि त्या माध्यमातून खरं तर ही सगळी भूमिका ती आपल्यापर्यंत पोहोचवली पाहिजे. आणि म्हणून आज देखील आमच्यासारखे लोक नगरसारख्या नगरच्या भूमीमध्ये देखील आम्ही काम करतो, पण त्या त्या ठिकाणी खरं तर ज्यावेळेला एखादा हक्का माणूस असतो तर त्या त्या वेळेला ही सगळी मंडळी त्या ठिकाणी ताकद देण्याचं काम हे निश्चित नेते मंडळी करत असतात. आणि म्हणून तुमच्या सगळ्या माध्यमातून गणेश भाऊ तुमच्या सर्व टीमला, गावकरींना या ठिकाणी विनंती करत की तशा पद्धतीने तुम्ही हे सर्व विकासाचं काम पुढे नेण्याकरता, याला बळकटी देण्याकरता तुम्ही त्या सर्व मंडळींनी खरं तर ती भूमिका या उद्याच्या काळामध्ये पार पाडण्याचं काम आपण करावं, अशी विनंती तुम्हाला आजच्या निमित्तानं मी या निमित्तानं करतो. आज एक वेगळा प्रकल्प उभा राहिलाय, चांगला आहे की तुमचा आता प्रकल्प फक्त तुमच्या पुरता जरी मर्यादित असला तरी बाकीच्या देवस्थानला हा एक आदर्श आणि दिशा देणारा प्रकल्प असणार आहे. तुमच्या ह्या कामाचं अनुकरण अनेक देवस्थानं त्या महाराष्ट्राच्या भूमीमधले केल्याशिवाय राहणार नाहीत. महाराष्ट्रातलं जरी नाही केलं तर अष्टविनायकापैकी निश्चित तुमची विचाराचा एक सर्वजण मंडळी त्या विचाराचं अनुकरण करतील आणि त्या त्या ठिकाणी अशाच प्रकारच्या सुविधा देण्याचं काम हे बाकीचे देवस्थान देखील करतील अशी आशा व्यक्त करतो. आज एक वेगळा विचार तुम्ही सगळ्या मंडळींनी, ट्रस्टींनी, विश्वस्तांनी मांडला, त्याबद्दल मनपूर्वक तुमचे मी अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.